त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेटवर्किंग होतं विचारांचं आदानप्रदान होतं आणि मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंटचं देखील त्या ठिकाणी नेटवर्किंग होतं आणि त्या दृष्टीनेच मी त्या ठिकाणी चाललेलो आहे अनेक महत्वाच्या बैठकी माझ्या ठरलेल्या आहेत अनेक बिझनेस लिडरसोबत देखील ठरलेल्या आहेत काही वर्ल्ड लिडरसोबत देखील ठरलेल्या आहेत मला विश्वास आहे की चांगल्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीज त्या ठिकाणी मला दिसत आहेत मोटा प्रमाण में गुंतवक महाराष्ट्री होश्वास है क्या विषय जा रहे हैं वर्ल्ड इकोनॉमिक फोरम की बैठक दावोस में होती है वहां पर दुनिया के सारे बिजनेस लीडर्स और पॉलिटिकल लीडर्स आते हैं बड़े पैमाने पर नेटवर्किंग होती है आदान प्रदान होता है वहां पर इन्वेस्टमेंट की जो अपॉर्चुनिटीज होती है उसके ऊपर एक प्रकार से आदान प्रदान होता है तो मैं उसी दृष्टि से वहां पर जा रहा हूं देश और दुनिया के बिजनेस लीडर्स और पॉलिटिकल लीडर्स के साथ मेरी बैठकें तय हुई है और मैं मानता हूं कि बड़े पैमाने पर इन्वेस्टमेंट ये महाराष्ट्र में लाने के लिए हम लोग सफल रहे दिल्ली चुनाव में महिलाओं को भी ढाई हजार रूपए की घोषणा पत्र में बीजेपी ने बताया है तो क्या लगता है कितना ये मास्टर स्टॉप होगा देखिए दिल्ली की जनता का केजरीवाल जी के ऊपर से विश्वास उठ गया है और वो मोदी नेतृत्वामुळे हो बीजेपी की सरकार लाना चाहते और इस बार बीजेपी की सरकार मला असं वाटतं की लवकरच पालकमंत्र्यांची घोषणा होईल आमचं अंतिम चरणामध्ये आहे लवकर होईल बैठकीला नव्हते त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला का अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे बिन प्रकरणी का हो, आता कारवाई झाली कुठली तपास राजकारण बंद झालं पाहिजे शंभर टक्के जर तपास यंत्रणांना आपण नीट तपास करू दिला नाही आणि सगळ्या गोष्टी या तपास यंत्रणा रोज बाहेर सांगू शकत नाही तपासामध्ये अनेक गोष्टी गोपनीय ठेवूनच त्याचा तपास केला जातो त्यामुळे मला असं वाटतं की आता कुठल्याही प्रकारे तपास यंत्रणांवर दबाव न आणता त्यांना काम करू दिलं पाहिजे मी एवढं निश्चितपणे आश्वस्त करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही दोषी व्यक्तीला सोडलं जाणार नाही तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करते खरं म्हणजे मला अजून एका गोष्टीचं थोडं दुःख आहे की या ठिकाणी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखे एक वकील आपण अपॉइंट करावे असा आपला प्रयत्न आहे त्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे पण मला विश्वासात हे सकारात्मक निर्णय घेतील पण त्यांनी मला बोलताना सांगितलं की विनाकारण मला नेमल्यानंतर काही लोक राजकारण करतात आणि त्याला राजकीय रंग देतात हे मला योग्य वाटत नाही मला असं वाटतं की देशामध्ये अनेक वकील आहेत जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणुका लढलेल्या आहेत त्याचं राजकारण होत नाही परंतु उज्ज्वल निकम साहेबांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारांना मदत करण्यासारखा आहे कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच आता कोणाला त्यांना वाचवायचं असेल तर ते उज्ज्वल निकमांचा विरोध करते संदर्भात जी माहिती आपल्याला पोलिसांनी दिलेली आहे त्याच्या पलीकडची माहिती आता तरी नाही बरेस क्लू पुलिसकोलीस काम करता है मला विश्वास है कि लवकरच पोलिस जो कहीं कार्रवाई कराई पूर्ण करतीसाइल उस मामले में पुलिस की तफ्तीश जारी है पुलिस ने इसके बारे में आपको ब्रीफिंग भी दिया है बहुत पुलिस को मिले हैं मुझे लगता है कि पुलिस जल्दी इस केस को जीरो झिरोडाऊन करेगी.